पुण्यातील वसंत मोरेंनी आज मुंबईत प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. वसंत मोरे हे पुण्यातून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आंबेडकरांसोबत अर्धा तास त्यांची चर्चा झाली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली असून उमेदवारीबाबत आंबेडकर निर्णय घेतील असं मोरे म्हणाले. तर राज्यातील नवी समीकरणं जुळवण्यासाठी पुढील 3-4 दिवसात निर्णय घेऊ, राज्यात नव्या राजकारणाची सुरुवात होणार असं सूचक विधान प्रकाश आंबेडकरांनी केलंय.
आंबेडकर साहेब यांनी मला इकडं बोलवलं आणि मला एवढा वेळ त्यांनी दिला आहे आणि या वेळेमधून अतिशय चांगल्या प्रकारची चर्चा झालेली आहे. येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये ज्या स्तरावरती चर्चा व्हायच्यात मोठ्या, आज माझा पहिलाच दिवस आहे, आम्ही पहिल्यांदाच चर्चेला आलो आहे. 100% सकारात्मकदृष्ट्या चर्चा झालेली आहे आणि त्याचं फलित हे पुणे लोकसभेचा खासदार हा या सगळ्या विचारातून होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
तात्या यांच्याबरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे. दुसरी असणारी जी महत्त्वाची चर्चा अजून व्हायची आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे, कळवायचं आहे, ते 31 तारखेपर्यंत आपल्याला कळेल असं मी त्या ठिकाणी आपल्याला सांगतो. महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणाची सुरुवात कशी होईल आणि ते कोण कोण करणार आहेत, त्या सगळ्या याच्या संदर्भातलं असणारं जे आहे ते अधिकृतरित्याने 31 तारखेपर्यंत किंवा 1 तारखेपर्यंत आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल.